जमखंडी इथं राहणाऱ्या शुभांगी सुनील रजपूत या विवाहितेचा मृतदेह आज सकाळी कासारवाडी घाटात मिळून आलाय. पती सुनील रजपूत यानं पत्नीचा खून केल्याची कबुली सोलापूर पोलिसात स्वतःहून हजर होत दिली आहे. यानंतर शिरोली MIDC पोलिसांनी कासारवाडी घाटातील दगडात लपवलेला मृतदेह शोधून उत्तरीय तपासणीसाठी CPR इथं पाठवला. या घटनेची नोंद शिरोली MIDC पोलिसात करण्यात आली आहे. आज सकाळी जमखंडी इथं राहणारा सुनील रजपूत यानं सोलापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाला. सुनील रजपूत यानं सोलापुरातील पोलिसांना आपण पत्नी शुभांगीचा खून करून तिचा मृतदेह कासारवाडी घाटातील डोंगर कपारीतील दगडात लपवला असल्याची कबुली दिली आहे. यानंतर सोलापूर पोलिसांनी याची माहिती तत्काळ शिरोली MIDC पोलिसांना कळवली. शिरोली MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी तत्काळ कासारवाडी घाटात दगडात लपवून ठेवलेल्या मृतदेहाचा शोध घेतला. मृतदेह मिळून येताच पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी CPR इथं पाठवला. उत्तरीय तपासणी अहवाल प्राप्त झाल्यानंतर या प्रकरणाचा पुढील तपास करण्यात येईल, अशी माहिती शिरोली MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी दिली आहे.
सकाळी 10:30 वाजता सोलापूर सिटी पोलीस स्टेशन फौजदार चावडी येथून ठाणे अंमलदार PSI जीव खाले यांनी फोनवर आम्हाला कळवले की आमच्याकडे सचिन रजपूत नावाचा इसम हजर झालेला आहे आणि त्याचं म्हणणं आहे की मी माझ्या पत्नीचा खून केलेला आहे आणि तिचं प्रेत कासारवाडी घाटात रस्त्याच्या कडेला सोडून आलेलं आहे. त्या माहितीच्या आधारे आम्ही स्टाफसह रवाना होऊन घटनास्थळाचा परिसर छाननी केला. छाननीच्या दरम्यान सदर वर्णनाप्रमाणे प्रेत मिळून आलं. त्या प्रेताचा पुढील कारवाई चालू आहे. घटनास्थळावरून इन्क्वेस्टसाठी पाठवलेलं आहे. PM केल्यानंतर पुढील गोष्टी निष्पन्न होतील.
दरम्यान आज सकाळी मयत शुभांगी रजपूत हिचा मृतदेह बाहेर काढल्यानंतर या मार्गावरून ये जा करणाऱ्या बघ्यांनी घटनास्थळावर मोठी गर्दी केली होती. शुभांगीचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी CPR इथं आणल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी अक्षरशः हंबरडा फोडला होता. या घटनेची नोंद शिरोली MIDC पोलिसात करण्यात आली असून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत.